श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. महादेवाच्या पूजेसाठी सोमवार, मासिक शिवरात्री, महाशिवरात्री, प्रदोष तिथी समर्पित असतात. या तिथींना महादेवाची पूजा केल्याने भक्तांना मनोवांछित फल प्राप्त होते. त्यातल्या त्यात प्रदोष व्रताला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा प्रदोष व्रत येते. प्रत्येक महिन्यात अनुक्रमे शुक्ल आणि कृष्ण पक्षात हे व्रत असतात. प्रदोष व्रताला प्रदोषम असे म्हणतात. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची प्रदोष काळात विधिवत पूजा केली जाते. प्रत्येक महिन्याच्या दोन्ही त्रयोदशीला केले जाणारे हे व्रत वारानुसार वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. त्यानुसार रविवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला रवी प्रदोष, सोमवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला सोमप्रदोष, मंगळवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला भौमप्रदोष असं म्हटलं जातं. या महिन्यात म्हणजेच मे महिन्यामध्ये रविवारी आणि सोमवारी असं प्रदोष व्रत आलेलं आहे. तर या प्रत्येक महिन्यामध्ये ज्या प्रकारे दोनदा प्रदोष व्रत असतं तर त्याच प्रकारे मे महिन्यामध्येही दोनदा प्रदोष व्रत झालेलं आहे. त्यातला आता एक 20 मेला आहे. तर ह्या सोमप्रदोषची जी तिथी आहे तर ती कधी चालू होणार आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. पंचांगानुसार मे महिन्यातील दुसरे प्रदोष व्रत हे सोमवारी 20 मे 2024 रोजी आहे. सोमवारी त्रयोदशी तिथी येत असल्याने हे व्रत सोमप्रदोष म्हणून ओळखले जाईल. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 7:08 ते रात्री 9:12 असेल. हिंदू धर्मात प्रदोष व्रताचे विशेष महत्त्व आहे. या व्रताचे पालन केल्याने देवांचे देव महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महादेवाच्या आशीर्वादाने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या व्रताच्या प्रभावाने व्यक्ती सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्त होत असतो. तर सोमप्रदोषच्या दिवशी प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आता माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आत्ताचे जे धावपळीचं जीवन आहे तर त्या जीवनामध्ये किंवा त्या रेसमध्ये धावपळीच्या तर मागे राहायला नको. त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रगती करावी. ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती काही असू द्या, ते त्या प्रत्येक ठिकाणी त्याने प्रगती करावी. तर त्यासाठीच प्रत्येक आई, प्रत्येक आईवडील हे प्रयत्न करत असतात. पण कधीकधी अशा काही परिस्थिती तयार होतात किंवा कुंडलीमध्ये अशी काहीतरी दोष तयार होतात, त्यामुळे मुलांची प्रगती कुठेतरी थांबते किंवा मग त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा अपूर्ण राहतात. मग बघा, मुलांच्या नोकरीमध्ये अडचणी येतात, मुलं शिक्षण घेत असेल तर शिक्षणामध्ये अडचणी चालू राहतात. काही मुलं तर बघा खूप हुशार असतात आणि अचानकच त्यांचं अभ्यासामधलं लक्ष कमी होतं किंवा अचानकच काही मुलं खूप हुशार असतात, खूप बोलतात किंवा ते अचानकच शांत होऊ जातात. तर अशा प्रकारच्या समस्या ह्या प्रत्येक आईसमोर येत असतात. तर आजचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सोमवारी करायचा आहे. सोमवारी जर हा तुम्ही हा उपाय केला तर बघा मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते दूर होतील. सर्वात प्रथम प्रत्येक आईला एकच काळजी असते की माझा मुलगा, माझी मुलगी घराच्या बाहेर पडली आहे तर ती सुखरूप घरी यावी. तर त्यासाठीच आपण हा उपाय करत आहोत की त्यांच्यावरती कोणतंही विघ्न येऊ नये. प्रत्येकालाच माहीत असतं की कोणावरती कधी विघ्न येईल हे आपल्याला माहीत असतं का, तर नाही. तर हे विघ्न कुठेतरी टळावं यासाठी आपल्याला हे जे उपाय, ह्या ज्या सेवा असतात तर ते करणं गरजेचं असतं. तर त्याचाच एक छानसा उपाय मुलांसाठी किंवा मुलींसाठी आपल्याला करायचा आहे. तुमचा मुलगा कितीही लहान असू द्या, कितीही मोठा असू द्या, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, या उपायासाठी तुम्हाला तुमच्या घरून हा उपाय तुम्हाला सोमवारी 20 मेला संध्याकाळी म्हणजे एक 5 ते 7च्या दरम्यान जो प्रदोष काळ असतो तर त्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला 11 अखंड जे तांदूळ असतात, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ नकोत, 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर 11 बेलपत्र घ्यायचे आहेत. बेलपत्रसुद्धा कुठेही तुटलेले फुटलेले नको. आता घरून जात असताना भस्म, त्यानंतर पाणी, एक तांब्याचा तांब्या, पंचामृत वगैरे घेऊन जायचं. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जायचं, प्रथम पाण्याने अभिषेक करायचा, परत पंचामृतने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा. आता अभिषेक पूर्ण झाला की भस्म, चंदन वगैरे जे काही तुमच्याकडे असेल तर ते अर्पण करायचं. त्यानंतर जे चंदन आपण घेतलेलं आहे किंवा चंदन नसेल तर हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि जे 11 बेलाची पानं घेतलेली आहे तर त्या 11 बेलाच्या पानांवरती पहिलं जे उभं पान असतं तर तिथे ओम लिहायचं आणि कडेची जी 2 पानं आहेत तर तिथे नमः आणि शिवाय असं दोन्ही पानांवरती लिहायचं. एका उभ्या पानावरती ओम, उजव्या साईडच्या पानावरती नमः आणि डाव्या साईडच्या पानावरती शिवाय असं तुम्हाला 11ही पानांवरती लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे तांदळाचे आपण दाणे घेतलेले आहेत तर ते त्या बेलाच्या पानावरती ते दाणा ठेवायचा. ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची की माझ्या मुलांवरती कधीही कोणत्याही प्रकारचं संकट येऊन देऊ नको, त्यांना सर्व संकटांपासून दूर ठेव. त्यांच्या मनातली एखादी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची. आता इच्छा नसेल तर फक्त त्यांना सुखी ठेव इतकीच इच्छा मागून आपल्याला पहिलं बेलाचं पान अर्पण करायचं.
त्यानंतर सलग आपल्याला ही 11 बेलाची पानं श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून अर्पण करायचं आहे. एक बेलाचं पान घ्यायचं, त्यानंतर एक तांदळाचा दाणा त्यावरती ठेवायचा आणि ते पान तुम्हाला अर्पण करायचं. पान अर्पण करत असताना जो पानाचा गुळगुळीत भाग आहे तर तो शिवलिंगावरती आणि जो खरबुडा भाग आहे तर तो वरती, अशा पद्धतीने अर्पण करायचं. हे अर्पण झालं की त्यानंतर तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून थोडंसं पाणी आपल्या तांब्यामध्ये झेलून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण अभिषेक करणार आहोत किंवा दुसरं कोणी पाणी अर्पण करत असेल तर त्यावेळेस थोडंसं पाणी झेलून घ्यायचं. नमस्कार वगैरे झाला की त्यानंतर एक बेलाचं पान घ्यायचं. बेलाचं पान घेऊन तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे आणि जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते मुलांना थोडंसं प्यायला द्यायचं, संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं, तुम्ही स्वतःही पिले तरीही चालेल. आणि त्यानंतर जे बेलाचं पान आपण घेतलेलं आहे तर ते बेलाचं पान तुम्हाला तुमच्या मुलांची जी बॅग असते किंवा जर मुलं नोकरीसाठी प्रयत्न वगैरे करत असेल तर त्यांच्या बॅगमध्ये, त्यांच्या पर्समध्ये वगैरे तुम्हाला हे बेलाचं पान ठेवायचं आहे. एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही ते ठेवू शकता आणि ते अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. याने सदैव महादेवाचा आशीर्वाद हा मुलांवरती राहतो. हे बेलाचं पान प्रत्येक संकटापासून मुलांची रक्षा करतं. त्यांच्या मनातली एखादी इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा पूर्ण करतं. तर इतकं प्रभावी हे बेलाचं पान आहे. बेलाच्या पानाचे उपाय सांगावे तितके कमी आहेत. तर हा जो उपाय आहे खूप प्रभावी आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की मुलांच्या जीवनातल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष दूर होऊन आपल्यावरती आणि मुलांवरती महादेवाची कृपाही झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर ह्या काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.